नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णीमध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेने शेखर बबन जाधव, वय 43 वर्ष, राहणार कसबा पेठ, टेंभुर्णी यांचं निधन. यातील हकीकत अशी की दिनांक 29/6/2024 रोजी रात्री 10 वाजून 5 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा मयत भाऊ शेखर बबन जाधव, वय 43 वर्ष, राहणार कसबा पेठ, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर हे मोटरसायकल नंबर MH 45 V 3931 वरून धारीवाल टाउनशिप मधून घराकडे अकलूज रोड क्रॉस करून येत असताना टेंभुर्णीवरून अकलूजकडे जाणारे अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकांनी त्यांच्या ताब्यातील वाहन हायगईने निष्काळजीपणाने भरधाव वेगाने चालवून धडक देऊन निघून गेल्याने त्यात ती मोटारसायकल पडून गंभीर जखमी होऊन मयत होण्यास व मोटारसायकलचे 5,000 रुपयाचे नुकसानीस कारणीभूत झाला. या अपघाताची खबर न देता तसाच निघून गेला म्हणून फिर्यादीच्या नावे त्यांच्या विरुद्ध तक्रार आल्याने ती भाग 5 रजिस्टर दाखल म्हणून नोंद करण्यात आली आहे. यातील फिर्यादी संतोष बबन जाधव, वय 45 वर्ष, धंदा मिठाई दुकान, कसबा पेठ, टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आरोपी अज्ञात इसम यांच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस स्टेशन गुरुकुल नंबर 398/2024, भारतीय दंडविधान कलम 279, 304A, 427, MV act 184, 134 अ ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या तपासातील टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Deepak Patil यांच्या मार्गदर्शनाखाली दखल अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल 1612 शिंदे, तपासणीक अंमलदार पोलीस सब इन्स्पेक्टर मोरे साहेब हे तपास करीत आहेत.